Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मांडवी ॲडव्होकेट अर्चित नाईकांच्या शेकडो चाहत्यांनी केली शुभेच्छांचे वर्षाव. गरीब असो या श्रीमंत, कोणतीही जातपात न पाहता नेहमीच गोरगरिबांना आधार देणारे ॲडव्होकेट अर्चित नाईक यांच्या वाढदिवसानिमित्ताने शेकडो चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. मांडवीच्या सेवालाल मंदिरात त्यांच्या वाढदिवसाचा केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विकास चव्हाण, श्रीनिवास राठोड, इंदल जाधव, धीरज चव्हाण, सुनील राठोड सर, गेमसिंग डोंगरे, संतोष नाईक, संघर्ष राठोड, बादल राठोड, प्रवीण राठोड, शाकित पठाण, सतीश पवार, ज्येष्ठ पत्रकार सुनील श्रीमनवार, दिलीप राठोड, अमोल राठोड, मंगेश राठोड, भारत राठोड आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट, नांदेड.
किनवट तालुक्यातील मांडवी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, मित्र, बंधू यांच्या सर्वांचे मी आभार मानतो की आज आपण मला इथं बोलवून माझ्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा दिल्या. तुमचे ह्या शुभेच्छा मला भविष्यातील समाजसेवेला प्रेरणादायी असतात. आज मांडवी शहरातील स्वर्गीय उत्तमराव राठोड साहेब ह्यांचा जसाच वारसा आहे तशाच विचारानं आम्हालासुद्धा भविष्यात पुढं समाजा उप समाज उपयोगी असं काम करण्यासाठी जी प्रेरणा तुमच्या प्रेमातनं आशीर्वादातनं मिळते, असाच प्रेम असाच आशीर्वाद तुम्ही भविष्यात देखील माझ्या पाठीमागं राह राहसाल ठेवसाल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा त्यांना मी पूर्ण करायचा प्रयत्न करेल. समाजाला समाजासाठी आणि समाजासाठी झटणारे आमचे लोकनेते स्वर्गीय प्रदीपजी नाईक यांच्या विचाराला विचारात घेत आम्ही अशाच प्र समाजाला उपयोगी पडणारे कार्य करत राहू असंच मी म्हणतो आणि धन्यवाद मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.